नमस्कार, मी अक्षता, स्वागत आहे तुमचं Akshata's Recipe.
आज आपण बनवणार आहोत अगदी झणझणीत अशी हिरव्या मिरचीतली गवारीची शेंग. ही शेंग तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता, अगदी जबरदस्त लागते. एकदा ह्या पद्धतीने शेंग केला तर तुम्ही वारंवार खायला मागाल. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी सर्वप्रथम गवारीच्या शेंगा व्यवस्थित त्याची साल काढून तोडून घेत आहे. हे बघा, अशा छोट्या छोट्या आकारामध्ये आपल्याला या शेंगा तोडून घ्यायच्या आहेत आणि प्रॉपर याच्यावरती जी साल आहे साईडला ती आपल्याला काढून घ्यायची आहे, ज्यामुळे आपली शेंग आणखीन चविष्ट लागते. हे बघा, इथे मी पाच ते सहा पाण्याने शेंगा व्यवस्थित धुवून घेतलेल्या आहेत. आणि आता मी एक गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि ती शेंगा भाजून घेणार आहे. शेंगा मी टाकून घेतलेल्या आहेत. यामध्ये मी थोडंसं तेल टाकून घेत आहे आणि या शेंगांना आपल्याला चार ते पाच मिनिटे स्लो फ्लेमवर परतायचं आहे. शेंगावरती हलकेसे डाग पडेपर्यंत आपल्याला शेंगा परतायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता शेंगावरती हलकेसे डाग पडलेले आहेत. आता आपण शेंगा काढून घेऊयात आणि त्याच कढईमध्ये मी नऊ दहा हिरव्या मिरच्या आणि नऊ दहा लसूण पाकळ्या टाकलेल्या आहेत. याला पण मी परतून घेणार आहे. थोडंसं तेल टाकलेलं आहे. एखादं मिनिट परतून घ्यायचं आणि त्यानंतर मी यात थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. हे बघा, हिरवी मिरची कोथिंबीर आपलं लसूण परतलेलं आहे. याला बारीक वाटून याची पेस्ट तयार करून घेणार आहे मी. आता त्याच कढईमध्ये मी तेल टाकून घेत आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये मी मोहरी टाकणार आहे आणि यामध्ये जिरे टाकणार आहे. जिरे मोहरी छान तडतडून द्यायची आहे. इथे मी एक बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे. याला आपण तीन चार मिनिटे परतून घेऊयात. हे बघा, कांदा आपला हलकासा गुलाबीसर झालेला आहे.
हे बघा, कांदा आपला परतलेला आहे. आता मी यामध्ये हिरव्या मिरचीचं वाटण टाकत आहे. याला पण आपण व्यवस्थित परतून घेऊयात. हे बघा, तीन ते चार मिनिटे झालेली आहेत आणि आता मी यामध्ये बारीक कापलेला एक टोमॅटो घालत आहे. याला पण आपण एक दोन मिनिटे परतून घेऊयात. एक दोन मिनिटे झाल्यानंतर मी यामध्ये भाजून घेतलेली गवारीची शेंग टाकलेली आहे. मिक्स करून घेऊयात. हे बघा, व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता मी यामध्ये थोडीशी हळद टाकत आहे आणि शेंगदाण्याचं कूट घालत आहे. दोन चमचे मी इथे शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. चवीनुसार मीठ. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आता मी यामध्ये शेंगा शिजण्यासाठी पाणी घातलेलं आहे. साधारण मी यामध्ये छोट्या दीड वाटी पाणी घातलेलं आहे. मिक्स करून घेऊया. आणि आता झाकण ठेवून मी याला दहा ते बारा मिनिटे शेंग शिजवून घेणार आहे. गॅसची फ्लेम ही स्लोच असावी. हे बघा, दहा बारा मिनिटे झालेली आहेत आणि आपली शेंग छान शिजलेली आहे आणि त्यातलं पाणी देखील हे बघा आटलेलं आहे आणि कशी सरबरीत अशी आपली शेंग झालेली आहे. खूप छान लागते हिरव्या मिरचीतली शेंग. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, तुमच्या घरच्यांना आणि तुम्हाला देखील ही शेंग खूप आवडेल. हे बघा, मी आता एका प्ले डिशमध्ये काढून दाखवत आहे.
चवीला अफलातून अशी गवारीची शेंग आपली बनून तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपी घेऊन. धन्यवाद.